महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद वाशिम जिल्ह्याच्या वतीनं राज्यस्तरावर निवड झालेला धावपटू संयमची पंकज महालेचा सत्कार. क्रीडा आणि युवक संचालनालय, महाराष्ट्र शासनाच्या वतीनं विविध शालेय विभागीय क्रीडा स्पर्धेचं यवतमाळ येथील जिल्हा क्रीडा संकुल मैदानावर पार पडल्या. अमरावती विभागीय मैदानी क्रीडा स्पर्धेत वाशिमचे प्रतिनिधित्व करताना जुनी I U D P कॉलनीतील रहिवासी संयम पंकज महाले या धावपटू खेळाडूनं सतरा वर्ष वयोगटात आठशे मीटर धावण्याच्या शर्यतीत अव्वल स्थान मिळवून सुवर्ण पदक पटकावलंय आणि या उत्कृष्ट कामगिरीनं त्याची राज्यस्तरीय शालेय मैदानी स्पर्धेसाठी निवड झाली असून त्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. त्या प्रित्यर्थ महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या जिल्हास्तरीय निवडणूक फॉर्म भरणं यामध्ये चिरंजीव संयमचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी या सत्कार समारंभाचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे राज्य सहकार्यवाह राजकुमार बोंडकिल्ले, जिल्हाध्यक्ष अनिल बळी, माजी जिल्हाध्यक्ष कैलास बोरचाटे, विभागीय कोषाध्यक्ष काटेकर, जिल्हा सदस्य गजानन कुबडे, पाचूसिंग साबळे, नाना मुदंडा विद्यालयाचे क्रीडा शिक्षक महाले सर आदींच्या प्रमुख उपस्थितीमध्ये चिरंजीव संयमचा स्नेहपूर्ण सत्कार करण्यात आला. या उल्लेखनीय कामगिरीबद्दल शांतिनिकेतन इंग्लिश स्कूलचे अध्यक्ष मुकेश चरका, जिल्हा क्रीडा अधिकारी किशोर बोंडे, क्रीडा अधिकारी मारुती सोनकांबळे, जिल्हा अथलेटिक संघटना तसेच नांदेडचे जिल्हा क्रीडा अधिकारी जय टेंबरे यांनी देखील चिरंजीव संयमचं कौतुक केलं.